नमस्कार, आपले स्वागत आहे JALGAON UPDATE NEWS मध्ये. रणरणत्या उन्हात पक्ष्यांची पाण्यासाठी वणवण होऊ नये म्हणून गेल्या सोळा वर्षापासून मोनाली कामळस्कर फाउंडेशन जळगावतर्फे पक्षी बचाव अभियानाद्वारे पक्ष्यांना पाणी पिण्यासाठी अडीचशे भांडे व दाणे वाटपाचा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. गेल्या सोळा वर्षापासून हा कार्यक्रम फाउंडेशनच्या माध्यमातून राबविला जात होता. तसेच यावर्षी आज एकतीस मार्च रविवार रोजी टावर चौकातील वृंदा बुक डेपो येथे परळ व धान्याच्या पुड्यांचे प्रमुख पाहुणे म्हणून युको बँकेचे सिनियर मॅनेजर अक्षय शिंदे, समाज अध्यक्ष योगेश वाणी, माजी अध्यक्ष विजय वाणी, मोनाली फाउंडेशनचे संस्थापक नंदकिशोर कामळस्कर यांच्या हस्ते मोफत वितरण करण्यात आले. यावेळी अनंत वाणी, वसुदेव वाणी, रवींद्र वाणी, अजय कामळस्कर, युवा अध्यक्ष मनीष वाणी, युवा उपाध्यक्ष गणेश डाडवाले, युवा सचिव शंकर वाणी, प्रकाश वाणी, नंदकुमार नांदेडकर तसेच समाजाचे माजी सचिव मनीष धर्मराज वाणी, फ्रेंड सर्कलचे भूषण हरणे, भालचंद्र वाणी, मनोज वाणी, राजेश वाणी आदी यावेळी उपस्थित होते.
मोनाली कामळस्कर फाउंडेशन जळगाव यांच्यातर्फे दरवर्षी अ, पक्षी दिनाच्या निमित्ताने तसेच अ, पक्ष्यांसाठी उन्हाळ्यामध्ये पाणी पिण्यासाठी आणि दाणे खाण्यासाठी परळ आणि दाणे वाटपाचा कार्यक्रम अ, आम्ही दरवर्षी घेत असतो. या हे सोळावं वर्ष आहे आमचं आणि दरवर्षी शेकडो नागरिक या ठिकाणी येऊन परळ घेऊन जातात आणि पुढच्या वर्षी आम्हाला आवर्जून सांगतात की आम्ही त्या ठिकाणी ठेवलं होतं आणि त्याचा खूप फायदा झालेला आहे. असा हा स्तुत्य असा उपक्रम मोनाली कामळस्कर फाउंडेशन दरवर्षी राबवत असतात.
आपले मोनाली कामळस्कर फाउंडेशन हे नेहमी समाजासाठी व इतर समाजासाठी दर सोळा वर्षापासून फराळ वाटपाचा कार्यक्रम करीत आहे आणि हा स्तुत्य आणि असा उपक्रम ते राबवत असता असताना ते प्रत्येक इथे हे बघत असतात.
काय रे बेटा?
आणि दुसरी गोष्ट म्हणजे हा पक्ष्यांच्यासाठी पाण्याचा जो आहे तो निसर्गाचा समतोल राखण्याचं काम सुद्धा करतो आणि पक्षी असेल तर आपला निसर्ग सुद्धा चांगला असेल. या या हा कार्यक्रम खूप स्तुत्य आणि चांगला आहे असं मी हे करतो.
एम के एफने हा जो उपक्रम दरवर्षी घेतलेला आहे तो खूप खरोखर चांगला आहे आणि माझं याला पूर्ण समर्थन आहे. आणि असा याच्याने निसर्गाशी समतोल राहतो, सर्व पक्ष्यांना पाणी मिळतं उन्हाळ्यात आणि फार चांगलं काम करता येते. त्याच्या माझ्या शुभेच्छा.
आजच्या परळ अ, दा दाणे वाटप कार्यक्रमास माझ्या पहिले मनपूर्वक शुभेच्छा. मोनाली कामळस्कर फाउंडेशनच्या वतीने गेल्या सोळा वर्षापासून हा स्तुत्य उपक्रम राबविला जात आहे. मोनाली कामळस्कर फाउंडेशनचं एक आगळं वेगळं वैशिष्ट्य आहे की कोणताही कार्यक्रम चांगल्या प्रकारे घडवून आणायचा.
गेल्या गेल्या बऱ्याच वर्षापासून नवनवीन उपक्रम राबवण्याचं मोनाली कामळस्कर फाउंडेशनचं कौशल्य आहे व ते निसर्गाचा समतोल असेल, सामाजिक संदेश असेल, काही खेळाडूंना प्रोत्साहन देण्याचं माध्यम असेल, त्या उपक्रम उपक्रमातून नेहमी एक सामाजिक संदेश देण्याचं काम करतात. तसंच हा आजचा कार्यक्रम चांगल्या पद्धतीने पार पडतो आहे, त्याला परत माझ्या एकदा मनापासून शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.